कामोठे पनवेली येथे क्रेडाई बीएएनएम रायगडच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नवव्या प्रॉपर्टी एक्झिबिशनला घर खरेदीदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे या एक्झिबिशनमध्ये मेन स्पॉन्सर म्हणून जे प्राईमने सहभाग घेतला असून उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जवर घर घेतल्यास भविष्यात होणाऱ्या फायद्यांची माहिती देण्यात आली जे प्राइम मध्ये ग्राहकांसाठी बारा लाखांपासून ते पाच कोटी रुपयांपर्यंतची घरे उपलब्ध असून एक्स्पोमध्ये बेस्ट स्पॉट ऑफर देखील ठेवण्यात आली आहे या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन जे प्राईमचे चेअरमन अविनाश जगदाळे यांनी केले सर्वप्रथम मॅडम तुमचा धन्यवाद वार्तांकन आणि पुण्य उद्योग उद्योग उद्यो, उद्यो, पुण्यनगरी तुम्ही जे प्राईमच्या सर्व प्रोग्रामला भरभरून प्रतिसाद देता आणि तुम्ही लोक जे प्राईमला मार्केटमध्ये मा एका स्टेबिलिटीवरती ठेवता नाईन मेगा एक्सपो, है आने एक्सपो आहे बी एन एम एचं आणि अराउंड साधारणतः दोनशे अबाउ बिल्डर्स मध्ये आहेत एक्सपो हा असा असतो की एकाच ठिकाणी बिल्डरला दहा ते वीस प्रॉपर्ट्या नाही तर शंभर दोनशे प्रॉपर्टी एक्सप्लोअर करता येतात बारा लाखापासून तर पाच करोड रुपयापर्यंत समजा एखाद्या कस्टमरच बजेट पस्तीस लाख किंवा पन्नास लाखे किंवा साठ लाख येतात त्याच्यासाठी त्याला दहा प्रॉपर्टी व्हिजिट कराव्या लागतात त्याच्यात त्याचा टाइम त्याचे पैसे ह्या सगळ्या गोष्टी वेस्ट होतात एक्सपोला व्हिजिट केल्यामुळे त्यांना काय होतं एकाच मध्ये सगळे बिल्डर्स सगळ्या प्रॉपर्टी त्यांना पाहता येतात आणि दॅन त्याच्यानंतर त्यांना कॉल घेता येतो म्हणून मी जास्तीत जास्त कस्टमरला किंवा जास्तीत जास्त लोकांना हे करेल की तुम्ही जास्तीत जास्त एक्सपोला व्हिजिट द्या आणि स्पेशली जे प्राईमच्या स्टॉलला व्हिजिट द्या मॅडम आतापर्यंत जे हे व्हायचं एक्सपो व्हायचं ते एक्सपो एक बजेट क्लास एम जी मिडल क्लास आणि लो इन्कम ग्रुप म्हणून ओळखला जायचं परंतु जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आपलं पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला पंचवीस ला चालू झाल्यामुळे आता एअरपोर्टच्या आजूबाजूच्याच प्रॉपर्टी एक करोड दीड करोड दोन करोडच्या नियर बाय म्हणजे ह्या एक्सपो मध्ये विशेष तुम्हाला वाटेल पाच बारा लाखापासून ते पाच करोड रुपयापर्यंत प्रॉपर्टी आहे लोकांना पुष्पक नगर थोडस अजून माहित नाहीये पण नगर मीन्स डोअर नवी न, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट टू डोअर नंबर एक नंबर दोन नवी मुंबईमध्ये मॅक्झिमम जे फाईव्ह स्टार हॉटेल्स होतात ते पूर्णच्या पूर्ण पुष्पक नगरला आहे नंबर दो नंबर तीन जी मेट्रोची कनेक्टिव्हिटी आणि रेल्वे स्टेशन जे आहे ते पण नगरला आहे एअरपोर्ट पण आहे उद्या रेंटल इन्कम म्हणा किंवा पॅसिव्ह इन्कम आपण ज्याला बोलतो ते मॅक्झिमम नगरला भेटेल ज्या तिथे येणाऱ्या इंटरनॅशनल फ्लाईट्स आहेत किंवा इंटरनॅशनल लोक आहेत त्याच्यासाठी पीजी कन्सेप्ट असतो हॉटेल कन्सेप्ट असतो रेंटल कन्सेप्ट असतो आता समजा एक्झाम्पल आपण हो घेऊ एखादी फॉरेन फ्लाईट्स इथे आले आणि त्यांना परत तीन तासाने जायचे पण तीन तासासाठी तासा ता ती प्रश्नासाठी ता ती ते फायव्ह स्टारच बजेट नाही लावत ते पीजीचं बजेट लावतात तर अशासाठी ते इन्कम साठी आणि साठी आताच ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट एप्रिशिएशन तीन वर्षात झालंय येणाऱ्या कालावधीमध्ये ते टू हंड्रेड पर्सेंट करत जाईल हो नक्कीच जे प्राईमच्या ग्राहकांसाठी स्पॉट ऑफर आहेत तुम्ही जे प्राईमच्या स्टॉलला द्या आणि विविध आकर्षक ऑफर आहेत आणि सहा महिन्यापासून दोन वर्षामध्ये पजेशन होणाऱ्या प्रॉपर्टी आपल्याकडे आहेत तुम्ही जे प्राईमच्या स्टॉलला एक्सपोला विजिट द्या तुम्हाला ऑन द स्पॉट ऑलरेडी स्पॉट ऑफर आहेत मॅडम बिल्डर छोटा किंवा मोठा नसतो बिल्डर हा ओळखला जातो तीन गोष्टीमुळे त्याची कमिटमेंट क्वालिटी आणि बिफोर टाइमली पोझिशन जो हा बिल्डर देतो तो माझ्या नजरेमध्ये सगळ्यात मोठा बिल्डर आहे ऑलरेडी बिल्डर सगळेच मोठे असतात ऑलरेडी परंतु सिंगल ऑलन बिल्डिंग आणि टाउनशिप आपण म्हणतो टाउनशिप मीन्स मोठा बिल्डर आणि सिंगल अलॉन मीन्स छोटा बिल्डर पण आत्ताच्या ह्या मध्ये जर तुम्ही पाहिलं तर कमीत कमी मोर दॅन हंड्रेड बिल्डर असे आहेत का जे सिंगल ऑलॉन आणि टाउनशिप असे प्रोजेक्ट घेऊन आलेले आहेत ग्राहकांसाठी हा टाइम एकदम राईट ऑपॉर्च्युनिटी आहे आजपासून तीस वर्षापूर्वी चाळीस वर्षापूर्वी जे सांताक्रुज होत जे सांताक्रुज नियर बाय अंधेरी वगैरे जो एरिया होता त्या ठिकाणी जर घर घेतलं असतं तर साधारणतः त्यावेळेस ते पंचवीस तीस लाखा चाळीस लाखा भेटलं असतं आज तिथे जर तुम्हाला वन के घ्यायचं म्हटलं तर तीन करोड चार करोड आणि टू के घ्यायचं म्हटलं तर पाच ते दहा करोडची किंमत आहे आज तुम्ही नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या पाच मध्ये कुठेही प्रॉपर्टी घ्या तुम्हाला पस्तीस लाखापासून एक करोड पर्यंत प्रॉपर्टी भेटेल आज ती घेतलेली प्रॉपर्टी येणाऱ्या पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये डेफिनेटली ती तीनपट पैसे देऊन जाईल मी ग्राहकांना किंवा कस्टमरला सांगेल तुम्ही जास्तीत जास्त व्हिजिट करा तुम्हाला सिंगल अलोन एकाच मध्ये मॅक्झिमम बिल्डर आहेत तुम्हाला कॉल घेणं सोपं जाईल डिसिजन घेणं सोपं जाईल आणि प्रॉपर्टीचे विविध ऑफर्स पण आहेत विविध बिल्डरच्या त्या तुम्हाला सिलेक्ट करणं सोपं जाईल